पुन्हा एकदा कोरोना आलाय आणि आता परत लॉकडाऊन होणार अशा बातम्या सध्या आपल्याला ऐकू येत आहेत आणि यामुळे परत एकदा नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. यासाठी राज्य सरकारने काय तयारी केली आहे, चला तर मग लगेचच जाणून घेऊया. नमस्कार, Maharashtrachi Vikasganga मध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत. भारतातही या नव्या व्हेरियंटची लागण झालेले चार रुग्ण आढळून आल्याने महाराष्ट्र सरकार देखील सतर्क झालेलं आहे. कोरोनाच्या याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने एक बैठक बोलावली. यामध्ये मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. सदर बैठकीमध्ये राज्यात नव्याने टास्क फोर्स निर्माण करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे आणि त्याचबरोबर जर कोरोनाची परिस्थिती निर्माण झाली तर आपण किती तयारीमध्ये आहोत याचा देखील आढावा घेण्यात आलेला आहे. कोरोनाबाबत केंद्राशी समन्वय साधण्याचं काम टास्क फोर्स करणार आहे आणि त्याचबरोबर कोविड काळामध्ये राज्य सरकारला सूचना देण्याचं काम देखील टास्क फोर्स करणार आहे. या संपूर्ण निर्णयाबाबत आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटद्वारे लगेचच कळवा आणि जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.